नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक 3 जून 2025. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2350 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 1900 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3900 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4550 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 4400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5450 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5280 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6550 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6290 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6000 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5640 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5350 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3580 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3300 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4240 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4100 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.